जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेमध्ये विजेत्या गटांचा नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांच्या हस्ते सन्मान. पाणी फाउंडेशन द्वारा आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत शहादा तालुक्यातील गणोर येथील जागृती महिला शेतकरी गटाने आणि नंदुरबार तालुक्यातून शिवशक्ती शाश्वत कृषक मंडळ, घोटाणे यांनी दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला. गटाला पन्नास हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह तर जीवनधारा महिला शेतकरी गट, मानमोड्या, कुंड माऊली शेतकरी गट, पिंपरानी, शिवशक्ती शेतकरी गट, वासदरे, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी गट, ढेकवद यांना पंचवीस हजार व सन्मानचिन्ह नंदुरबार जिल्हा अधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, एखादे काम होत नसेल तर ते का होत नाही, याचा अभ्यास अगोदर सर्वांनी करायला पाहिजे. पाणी फाउंडेशन सोबत काम करणाऱ्या शेतकरी गटांना मी फील्डवर जाऊन प्रत्यक्ष भेटणार आहे. ज्या कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या असतील त्यामध्ये प्रामुख्याने दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत.
आपलं चेकिंग करावं, म्हणजे ही आपली त्या
आपल्याकडे ज्या उपलब्ध गोष्टी आहेत त्या गोष्टीवर काम करून यांना जागतिक ओळख निर्माण करण्यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी प्रयत्न करायला हवे.
वाटली पाहिजे दुसरी गोष्ट आहे की आपण त्यामध्ये मला असं वाटतं की जेव्हा मी स्टार्ट करते की गावात करतो, नरेगामध्ये प्लॅनिंग करायचं, तुम्ही जर बजेट दोन
भविष्यात गटांनी एफ पी सी कडे वाटचाल करून शेतमाल प्रोसेसिंग करावे. एफ पी सी साठी जे काही सहकार्य लागेल त्यासाठी जिल्हा प्रशासन सोबत आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, प्रकल्प संचालक आत्मा विभाग दीपक पटेल, वरिष्ठ जिल्हा समन्वयक महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सौ कांतागौरी बनकर, कृषी विज्ञान केंद्र कोलदा येथील राजेंद्र दहातोंडे, तालुका अभियान व्यवस्थापक उमेद अभियान अजय जाधव, जिल्हा व्यवस्थापक डी एस सी संस्था जितेंद्र सोनवणे, नाम फाउंडेशनच्या सौ स्वाती येशीराव, जिल्हा समन्वयक सी वाय डी ए सौ जयश्री सपकाळे, पाणी फाउंडेशन टीमचे विभागीय समन्वयक गुणवंत पाटील, तालुका समन्वयक गोपाल पाटील, भूषण ठाकरे, प्रणय गोरिवले, अविनाश काळे आणि इतर अनेक मान्यवर याबरोबरच विविध गावातील महिला व पुरुष शेतकरी उपस्थित होते.
तो त्यामध्ये ही संकल्पना राबवणे खूप गरजेची आहे की तुम्ही जेव्हा नरेगाचे एस्टिमेट केले, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही बघितलं ना, नरेगामध्ये ग्रामसभाची संकल्पना खूप मोठी आहे की ग्रामसभा स्वतःचं काम प्लॅनिंग करतील, ग्रामसभा स्वतःचं एक्झिक्युशन करतील, पण ते खालचे पातळीवर होत का नाही, त्याचा थोडा प्रश्न आपल्याला विचारला पाहिजे की आपली ग्रामसभा इतकी सक्षम का नाही आहे की. ते बघितलं ते सुचवणार
या स्पर्धेत महाराष्ट्रातील त्रेचाळीसशे साठ गटांचा समावेश होता. जिल्ह्यातील दोनशे एक गटांनी स्पर्धेत सहभाग नोंदविला आणि सक्रियपणे अनेक गटांनी काम केले. या स्पर्धेत प्रामुख्याने शेतीवर होणारा खर्च कमी करण्याकरिता महाराष्ट्रातील सहा कृषी विद्यापीठातील एकशे पंचवीस पेक्षा जास्त शास्त्रज्ञांच्या मदतीने डिजिटल शेती शाळेत आपल्या ज्ञानात वृद्धी करत शेतकऱ्यांनी तंत्रशुद्ध गटशेती केली.
तर त्यामध्ये आपल्याला
खरीप हंगामात शेतकऱ्यांना शेतीसंबंधित पडलेला प्रत्येक प्रश्न शेतकऱ्यांनी शास्त्रज्ञांना विचारला आणि त्याची अंमलबजावणी केली. या सर्व प्रयत्नामुळे तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात बचत झाली आणि उत्पादनात भरघोस वाढ देखील झाली.
आपल्याला पाणी द्यायचं आहे, तुम्हाला
शेतकऱ्यांनी प्रामुख्याने नैसर्गिक कीड व्यवस्थापन केले. यामध्ये निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क, बायोमिक्स, जीवामृत, वेगवेगळ्या प्रकारचे सापळे यांचा वापर केला. गटाने एकमेकांच्या शेतात अडजी पडजी, इर्जी ने काम करून मजुरांच्या मोठ्या समस्येवर सहज मात करून मजुरीच्या खर्चात मोठी बचत केली. ही सर्व कामे गट करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासत रोपांची लागवड, पडणाऱ्या पावसाच्या नोंदी, ग्राम स्वच्छता, एका गटाने दुसऱ्या गटाला सहकार्य यासारखे सामाजिक कामे देखील गटाने केली. आत्मा आणि कृषी विभाग यांच्या मदतीने विविध अभ्यास दौरे देखील केले. गटाने एकत्र येऊन जिद्दीने चिकाटीने येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर गटातील सर्व सदस्यांनी मिळून एकजुटीने मात केली. या सर्व प्रयत्नांमुळे त्यांना तालुकास्तरीय बक्षिसांपर्यंत मजल मारता आली. त्यांनी केलेल्या कामांमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समोर महिला शेतकरी गटांनी एक आदर्श उभा केला आहे. या गटांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल वेगवेगळ्या स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नक्की तुमच्यापैकी या सहा गटांपैकी तर नक्की तुम्ही पाच पाच लोकांना पाठवाच. तर खूप चांगलं वाटलं मला ऐकून. सत्यपणे जे चेंज येतो त्यामध्ये आपण कलेक्टरचं अभिनंदन करतो, पण मला असं वाटते की हा खूप लोकांचा एकजूट होऊन जोपर्यंत लोक एकजूट होत नाही आणि सगळे लोक त्यांचं त्यांचं काम करत नाही तोपर्यंत ती पटरी चलत नाही. त्या पटरीमध्ये एक पण काहीतरी हे लागला की पटरी चालायला बंद होते. तर त्यामुळे मला असं नाही वाटत की आम्ही स्टेजवर बसतो तर त्यामुळे आमची भूमिका जास्त आहे. तुमची भूमिका नक्की जास्त आहे आणि तुमचा सन्मान पण केला पाहिजे, तुमचं सेलिब्रेशन पण केलं पाहिजे आणि तुमचे जे सजेशन्स आहेत, सुझाव आहे ते आम्हाला ऐकण्यामध्ये खूप इच्छा आहे. तर त्यामुळे कॉन्क्लेव्हमध्ये पण भेटू आणि नक्की फील्डवर माझी खूप इच्छा पण आहे एक दिवस पाणी फाउंडेशनचा पूर्ण दिवस घेऊन मी थोडा नंदुरबार आणि शहादामध्ये जे काम चालू आहे त्याचा आम्ही पण अभ्यास करू आणि पुढचा प्लॅन तयार करू. तर तुमच्यासाठी जी पण मदत लागेल त्यासाठी शासन अवेलेबल आहे. माझा नंबर माझा नंबर माझ्या ऑफिसच्या समोर लागलाय.